फ्रेंड्स, हिरोईन बघितलं काय? हिरोईन. चला मॅडम, जाऊया आपण. चाललोय आम्ही बीचला फ्रेंड्स, बीचवरती एन्जॉय करायला. एन्जॉय, फुल मस्ती धमाल. चप्पल नाही कसं तरी वाटते ग पायात.
बीचवर काय
असं कम्फर्टेबल वाटत नाही. बरोबर आहे, मला कळते सोड, पण कम्फर्टेबल वाटत नाही आहे. यू गाय, कुठे गेलीस? हे असं उडणार. ओके, चलो. जरा घाम यायला लागलाय ग भरपूर. कॅप घातले आम्ही पण, कॅप घातले आम्ही पण काय अवस्था व्हायला लागली.
नको म्हणून बोलत.
असू दे ना, तेवढे दोन तीन व्हिडिओ करायचे आहे ना फ्रेंड्स. काल आम्ही इथे जेवायला बसलेलो रात्री.
गोवा गोवा फिलिंग.
गोवा फिलिंग काय येऊ. देवबाग, देवबाग, देवबाग. ऐ शपथ, पडत होता मोबाईल माझा. कसलं भारी ना. हे बघा, इथे गाई स्टँड करत आहे. स्टँड लावली गाईनं. चलो, ए गाय, इथे व्हिडिओ कर की असं. जरा राहू खाली ये, खाली राहू.
रोलो की.
इथे.